एकदा एका शाळेत शिक्षक गणिताचा विषय शिकवत असतात. आपण शिकवलेलं गणित मुलांना समजलं की नाहीये यासाठी ते एका मुलीला प्रश्न विचारतात. समज तुझ्या बॅगेत पाच पेरू जर असतील, त्याच्यातल्या दोन पेरू तुझ्या मैत्रिणीला the less तर तुझ्याकडे किती पेरू उरतील? तेव्हा ती मुलगी विचार करून उत्तर देते, सर चार पेरू उरतील. तेव्हा शिक्षकाला हसू येते, कदाचित माझा प्रश्न तिला समजलंच नसेल म्हणून पुन्हा एकदा प्रश्न विचारतात. अगं तुझ्या बॅगेत जर पाच पेरू असतील, त्याच्यातल्या दोन पेरू तुझ्या मैत्रिणीला the less, किती पेरू उरतील? तेव्हा सुद्धा ती मुलगी विचार करून उत्तर देते, सर चार पेरू उरतील. तेव्हा मात्र शिक्षकाचा राग अनावर होतो, कारण इतका वेळ शिकवलेलं गणित तिला समजलंच नाहीये, तिचं लक्ष कुठं होतं असं रागवून तिला मारण्यासाठी हात वरती करतात. तेव्हा ती गोंडस मुलगी घाबरत घाबरत आपल्या बॅगेतील एक पेरू हळूच बाहेर काढते. तेव्हा शिक्षक काही वेळासाठी शांत होतात, कारण त्यांची चूक त्यांना लक्षात आलेली असते. या ठिकाणी दोघांचंही गणित बरोबर आहे, परंतु त्यांचे विचार जुळले नाहीयेत, त्यामुळे गैरसमज निर्माण झाला. मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग घडत असतात. मग ते आपले आई वडील असतील, मित्रमैत्रीण असतील किंवा बहीण भाऊ असतील. बऱ्याचदा वाटतंय की आपले विचार त्यांना समजतच नाहीये, आपण बरोबर आहोत. अशा परिस्थितीत गैरसमज निर्माण होतो. गैरसमज करून घेऊ नका, कदाचित तुमचे विचार जुळले नसतील. आयुष्याचं गणित जुळवायचं असेल तर एकमेकांचे विचार जुळणं खूप महत्त्वाचे आहे. बरोबर आहे की नाही?